बाहेर वादळ असतं तेव्हा आत शांत बसून शक्ती साठवून ठेवावी आणि शांतता असताना वादळ निर्माण करावं. शिवजयंतीनिमित्त राज ठाकरेंची पोस्ट व्हायरल. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि तमाम महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज 395वी जयंती आहे. या शिवजयंती तिथीनुसार साजरी केली जाते. या शिवजयंतीनिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेलं आहे. शिवजयंतीच्या निमित्ताने विविध राजकीय नेत्यांकडून छत्रपती शिवरायांना सोशल मीडियावर पोस्ट करून अभिवादन केलं जात आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांची सोशल मीडियावरील शिवाजी महाराजांविषयीची पोस्ट सध्या चर्चेचा विषय ठरते आहे. आज महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथीनुसार जयंती दरवर्षी महाराजांची जयंती तिथीनुसार तारखेनुसार साजरी होते. यामध्ये वाद पण होत असतात. खरं तर महाराजांची जयंती ही 365 दिवस साजरी करायला हवी. इतके महाराज लोकोत्तर पुरुष होते, पण 365 दिवस साजरी करायची म्हणजे शिवचरित्रातून 365 दिवस काही ना काही बोध घेऊन रोजच्या आयुष्यात मार्गक्रमण केलं पाहिजे. वयाच्या 15व्या वर्षी स्वराज्याचे स्वप्न पाहायचं, त्याची ध्येयधोरणं आखायची आणि स्वतःचं आर्थिक चलन आणायचं. फारसी भाषा नाकारून स्वतःचा मराठी शब्दकोश निर्माण करायचा. पुढे एक एक किल्ले जिंकायचे, लहान वयात पिछेहाट पण सहन करायची आणि हे करताना आपल्यासोबतच्या सहकाऱ्यांचे मनोधैर्य कुठेही खचू द्यायचं नाही. याला एक अद्वितीय प्रतिभाच असली पाहिजे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.